या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. वसई येथील सिमेंटचे ब्लॉक बनवण्याच्या कंपनीतून सुरू असलेल्या एमडी बनवण्याचा कारखाना साकीनाका पोलिसांनी उद्ध्वस्त केला. या कारवाईत चार किलो त्रेपन्न ग्रॅम एमडी हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. त्याची किंमत जवळपास आठ कोटी चार लाख रुपये इतकी आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये अठ्ठावीस वर्षीय सादिक सलीम शेख आणि सत्तावन्न वर्षीय सिराज सुलतान पंजवानी यांना अटक केली आहे. साकीनाका पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी पथक चोवीस एप्रिलला पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गस्त घालीत असताना काजूपाडा परिसरातील रेतीवाला कंपाऊंडमध्ये सादिक हा संशयितरित्या फिरताना आढळला. त्याच्याजवळ दहा लाख सात हजार रुपये किमतीचे त्रेपन्न ग्रॅम एमडी सापडले. त्याबरोबरच पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून सादिकला अटक केली आहे. त्याने एका व्यक्तीकडे एमडी विक्रीचं काम करीत असल्याचं आणि त्याला मीरा रोडमध्ये रहिवासी सिराज पंचवानी हा अंमली पदार्थ विकत असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आरोपी पंचवानी याचा मीरा रोडमध्ये शोध घेतला. सव्वीस एप्रिल रोजी त्याला अटकही केली. वसईतील कामण गावातील काळूराम चौधरी हा एमडी बनवून विकत असल्याचं त्याने सांगितलं आणि त्यानुसार साकीनाका पोलिसांनी चौधरी चालवत असलेल्या या कंपनीवर छापा टाकला. सिमेंटचे ब्लॉक बनवण्याच्या या कंपनीमध्ये चौधरी सापडला नाही, मात्र पोलिसांना इथल्या एका शेडमध्ये एमडी हे अंमली पदार्थ बनवले जात असल्याचं दिसलं आणि या शेडमधून त्यांनी चार किलो एमडी आणि एमडी बनवण्याचं साहित्य जप्त केलंय. पुढील तपास आता सुरू आहे. एका युवकावर हल्ला केल्यानंतर फरशीचा तुकडा आणि दगडानं त्याचं डोकं ठेचून त्याची क्रूरपणे हत्या केल्याचा थरार हा नाशिकमध्ये घडलेला आहे. कामटवाडे इथल्या स्मशानभूमीजवळ असणाऱ्या एका रस्त्यावर या युवकाची हत्या केल्यानंतर बदला घेतला रे असं ओरडत हे आरोपी टोळक्यानं घटनास्थळावरून पळून गेले. करण उमेश चौरे असं या मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. तो संत कबीरनगर परिसरामध्ये राहतो आणि तो फक्त सतरा वर्षांचा होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ मार्च रोजी अरुण बंडी यांचा कामगार नगर भागात खून झालेला होता आणि या गुन्ह्यामध्ये समावेश असल्याच्या संशयावरून करण चौरे याच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही सुद्धा केली होती. अल्पवयीन असल्यानं त्याला बाल सुधारगृहात ठेवण्यात आलं होतं. एकोणीस एप्रिलला तो तिथून बाहेर आला होता. जीवाला धोका असल्याची कल्पना त्यानं आपल्या आई वडिलांना दिली होती आणि तो कामटवाडे इथे एका मित्राच्या घरी राहत होता. मात्र सोमवारी दुपारी साधारण दोन वाजण्याच्या सुमारास करण हा कामटवाडे इथे जात असताना पाच ते सहा संशयित त्याच्या मागावर होते आणि या टोळक्यानं करणला थांबवलं आणि मारहाण करण्यास सुरुवात केली.
करणच्या डोक्यावर फरशीचा तुकडा आणि दगडानं वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला करण याला पाहून संशयितांनी त्या ठिकाणाहून पळ काढला आणि बदला घेतला रे असं ओरडत ते तिथून पळून गेले. डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन करणचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजल्यानंतर परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळावर तातडीने आले आणि शोध घेण्यासाठी पोलिसांची विविध पथके तयार करण्यात आली. आकाश चौरे याच्या फिर्यादीनुसार अंबड पोलिसात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. करण हा आपल्या वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत सुद्धा करीत असे. दक्षिण गंगा अशी महती असणाऱ्या आणि दर बारा वर्षांनी भरणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये गोदावरी नदीमध्ये डुबकी मारण्यासाठी साधू महंतांसह अगदी देश विदेशातून कोट्यवधी भाविक येत असतात. गोदा प्रदूषण मुक्त होणार कधी असा प्रश्न मात्र तरी सुद्धा वारंवार उपस्थित राहतोय. त्याचं कारण म्हणजे गोदा नदी पात्रात सर्वत्र पसरलेल्या पानवेली. नाशिकच्या गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता आणि या गोदा पात्रामध्ये प्रचंड प्रमाणात पाण्याबरोबरच पानवेली सुद्धा वाहून आल्या आणि या वाहून आलेल्या पानवेलींमध्ये एक गाय अडकल्याचा प्रकार सुद्धा घडला. त्यावेळी स्वच्छता कर्मचाऱ्यांनी पानवेलीच्या विळख्यातून या गायीची सुखरूपपणे सुटका करून तिला जीवदान दिलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look skin and hair studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक शहरातील वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाला अपघात झालेला आहे. भाविकांनी भरलेला टेम्पो हा वळणावर आलेला असताना टेम्पो चालकाला अंदाज न आल्यानं टेम्पो रस्त्याच्या कडेला उलटला आणि टेम्पोतील प्रवासी या अपघातामध्ये जखमी झाले. दरेगाव मोहदरी फाट्यावर हा अपघात झालाय. नवसपूर्तीसाठी वणी गडावर भाविक जात असताना भाविकांच्या टेम्पोला हा दुर्दैवी अपघात झालाय. या अपघातामध्ये लहान मुलांचा अधिक समावेश आहे, तसंच महिला पुरुष देखील यामध्ये जखमी झालेत. एकूण वीस पेक्षा अधिक भाविक जखमी झाले होते, ज्यांना तातडीनं नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. बातमी जळगाव जिल्ह्यातून आहे. जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव इथून ही बातमी आहे. अतिशय क्रूरपणे बापानच आपल्या चिमुकल्याला बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या चिमुकल्याला बापाकडून अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. यामध्ये हातानं तसंच पट्ट्यानं या बाळाला मारहाण करण्यात होते आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला आहे. जळगावच्या भडगाव जिल्ह्यातला हा व्हिडिओ असल्याची प्राथमिक माहिती मिळते. वडिलांकडून मुलाला शिकवत असताना अशा प्रकारे ही अमानुष मारहाण केल्यामुळे नागरिकांकडून सुद्धा तीव्र संताप व्यक्त केला जातोय. चिमुकल्याला वडिलांकडून मारहाण केली जातीये. खरं तर खूप लहान हा मुलगा आहे आणि हा मुलगा लहान असताना देखील एवढं त्याला का मारलं जात आहे असे विविध प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित होत आहे. अभ्यास करण्यासाठी म्हणून मुलाला एवढं मारणं ठीक नाही आहे असंही म्हटलं जात आहे.
खरं तर त्याचं वयही तेवढं नाही, मात्र अशा पद्धतीनं चिमुकल्याला मारहाण केल्यामुळे त्याच्यावर कशा पद्धतीनं मानसिक तणाव येईल किंवा मानसिक परिणाम होईल याचाही विचार त्यांनी केला नाही. त्यामुळे सर्व स्तरातून या व्हिडिओचा आणि घटनेचा निषेध नोंदवला जातोय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.